श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यंदाच्या वर्षात लग्नाचा सणही चौघडा वाजायचा आहे, पण लग्न काही जुळता जुळत नाही आहे किंवा काही अडचणी येत आहेत. तर तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या येत असतील तर हिंदू धर्मग्रंथामध्ये होलिका दहनाच्या दिवशी काही खास उपाय सांगण्यात आले आहेत. मान्यतेनुसार होलिका दहनाच्या दिवशी हे उपाय केल्याने विवाहातील अडचणी दूर होतात आणि लवकर विवाह होण्याची शक्यताही निर्माण होते. हिंदू धर्मात दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होळीचा सण साजरा केला जातो. होळीचा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. होळीच्या एक दिवस आधी होलिका दहन केले जाते. होलिका दहनाच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास जीवनातील सर्व समस्या दूर होतात असे मानले जाते. तसेच या दिवशी होलिका अग्नीत पाच गोष्टी टाकल्याने लवकर लग्न होण्याची शक्यता निर्माण होते. अशा परिस्थितीत या पाच गोष्टी कोणत्या आहेत ते आता आपण जाणून घेऊ. प्रथम यावर्षी होलिका दहन कधी आहे ते जाणून घेऊ. यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी तेरा मार्च रोजी सकाळी दहा पस्तीस वाजता सुरू होईल. ही तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी दुपारी बारा तेवीस वाजता संपेल. अशा परिस्थितीत होलिका दहन तेरा मार्च रोजी केली जाईल. दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी होळी साजरी केली जाईल. होलिका दहनाच्या अग्नीत पुढील पाच गोष्टी ठेवा. पहिले म्हणजे हवन सामग्रीमध्ये तूप टाका. जर तुम्हाला लग्नात अडचणी येत असतील तर होलिका दहनाच्या वेळी हवन साहित्यात तूप मिसळून, हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की असे केल्याने विवाहातील अडथळे दूर होतात, तसेच लग्न जमण्याची शक्यता वाढते. दुसरं आहे ते म्हणजे पाच हळकुंड अर्पण करणे. लग्न जुळताना काही अडचणी येत असतील तर पाच हळकुंड घेऊन होळीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करा. त्यानंतर हे पाच हळकुंड पेटत्या होळीत अर्पण करा. असे केल्याने वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्या तर दूर होतात, तसेच लवकर लग्न होण्याची शक्यता निर्माण होते. तिसरं म्हणजे होळीच्या दिवशी नारळ अर्पण करणे. होळीच्या दिवशी एक नारळ किंवा नारळाचे कवट घेऊन त्याला पूजेसाठी वापरायला जाणारा लाल धागा गुंडाळून घ्या. त्यानंतर हा नारळ ज्या व्यक्तीचे लग्न जमवताना काही अडचणी येत आहेत त्यांच्या डोक्यावरून सात वेळा हा नारळ फिरवून पेटत्या होळीत अर्पण करा. असे केल्याने लवकर लग्न होते.
तुपात भिजवलेल्या एकशे आठ वाती. होलिका दहनाच्या वेळी तुपात भिजवलेल्या एकशे आठ वाती होलिकेच्या अग्नीत टाका. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात येणाऱ्या सर्व समस्या संपतात. पाचवा उपाय आहे तो म्हणजे सुपारी. जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर होलिका दहनाच्या वेळी आगीत सुपारी टाका. असे केल्याने विवाहातील अडथळे दूर होतात आणि लवकर विवाह होण्याची शक्यता निर्माण होते. अशा रीतीने मित्रांनो, होलिका दहनच्या दिवशी या पाच वस्तू होलीच्या आगीत टाकल्यास तुमच्या वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.